नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये आता 17 ऑगस्टला 3000 रुपये जमा होणार आहेत. परंतु यामध्ये दोन अटी ठेवण्यात आलेल्या आहेत. या दोन अटीमध्ये तुम्ही बसत असाल तरच तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत, अशी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता, 17 ऑगस्ट रोजी 2 महिन्यातील हप्त्यांचे वितरण करण्यात येणार आहेत. तर इथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत, त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. येत्या 17 ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे हप्ते वितरित करण्यात येतील. त्यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी 3 महिन्याचे 4500 रुपये दिले जाणार आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, ज्या पण महिलांचे 14 ऑगस्टच्या अखेरपर्यंत जे फॉर्म मंजूर होतील अशा महिलांना 17 ऑगस्टला त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि जे 14 ऑगस्टच्या नंतर फॉर्म मंजूर होणार आहेत त्यांचे पैसे हे 3 महिन्याचे पैसे 4500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कायमस्वरूपी सुरू राहणार आहे असे सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. आणि ज्या पण महिलांचे फॉर्म अजून भरले नाहीत त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.